मुंबईत आता एक महत्त्वाची बातमी आहे. खासदार संजय राऊत यांच्या भांडूपमधील मैत्री बंगल्याच्या बाहेर दोन अज्ञातांकडून रेकी करण्यात आल्याची माहिती मिळतेय. सकाळी साडेनऊच्या दरम्यान हे दोन अज्ञात व्यक्ती रेकी करताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहेत. पोलीस संजय राऊत यांच्या निवासस्थानी आता दाखल झालेत आणि या संपूर्ण प्रकरणासंदर्भात चौकशी सुरू आहे. प्रतिनिधी विशाल पाटील आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. विशाल, चौकशीतनं आतापर्यंत नेमकी काय प्राथमिक माहिती समोर येते?
तुझ्या शिवसेना खासदार संजय राऊत यांच्या मैत्री या निवासस्थानी सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमाराला दोन अज्ञातांकडनं रेकी करण्यात आले. स्पष्टपणे सीसीटीव्ही मध्ये आपल्याला पाहायला मिळते की या अज्ञातांकडनं संपूर्ण परिसराचे फोटो काढलेले आहेत. संजय राऊत यांचे बंगला मैत्री याचे सुद्धा बंगला फोटो काढलेले आहेत. आणि दुसरीकडे आता पोलीस संजय राऊत यांच्या घरी दाखल झालेले आहेत. या संपूर्ण प्रकरणाबाबत ते चौकशी करताना पाहायला मिळत आहेत. या दोन अज्ञातांचा सुद्धा पोलिसांकडनं तपास जो आहे हा सुरू झालेला आहे. कारण का व्हिडिओ सीसीटीव्ही मध्ये जर आपण पाहायला गेलं तर या अज्ञातांकडनं संपूर्ण परिसराचे फोटो काढले गेलेले आहेत, व्हिडिओज काढले गेलेले आहेत आणि रेकी जवळपास एक अर्धा तास त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. दोघ जण हे अज्ञात होते आणि त्यानंतर ते बाईकवरनं त्या ठिकाणून निघालेले आहेत. दुसरीकडे संजय राऊत यांच्या घरी आता मुंबई पोलीस पोहोचलेले आहेत. त्यांच्याकडनं संपूर्ण चौकशी जी आहे ही केली जाते आणि प्राथमिक माहिती आता या दोन अज्ञातांचा शोध पोलिसांकडनं सुरू आहे.
निश्चित विशाल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.